सोलापूर शहर तसंच जिल्ह्यातील मराठा समाजातील क्रिकेट खेळाडूंसाठी मराठा प्रीमियर लीग 2025 या क्रिकेट स्पर्धेचं आयोजन नेहरू नगर येथील शासकीय क्रीडांगणावर करण्यात आलं आहे. या स्पर्धेची सुरुवात 26 मार्चपासून होणार आहे, तर अंतिम सामना 30 मार्चला खेळवण्यात येणार आहे. या स्पर्धेचं हे दुसरं वर्ष आहे. या स्पर्धेमध्ये सोलापूर शहरातील 8 संघ व सोलापूर ग्रामीणमधील 8 संघ असे 16 संघांनी सहभाग नोंदवला आहे. ही स्पर्धा टेनिस बॉलवर खेळवण्यात येणार आहे. या स्पर्धेमध्ये एकूण 256 खेळाडूंचा सहभाग नोंदवला आहे, अशी माहिती आयोजक प्रशांत बाबर यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली.
मराठा समाजातील क्रिकेट खेळाडूंसाठी मराठा प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेचे आयोजन शासकीय मैदान नेहरू नगर येथे 26 मार्च ते 30 मार्च या 5 दिवसामध्ये 5 दिवसासाठी करण्यात आलेले आहे. या स्पर्धेकरिता प्रथम पारितोषिक हे 1 लाख रुपयाचे आहे, द्वितीय पारितोषिक हे 51,000 रुपयाचे आहे आणि तृतीय पारितोषिक हे 25,000 रुपयाचे आहे. आणि व्यक्तिगत पारितोषिकांमध्ये मालिकावीर पारितोषिक हे 10,000 रुपयाचे आहे आणि उत्कृष्ट गोलंदाज आणि उत्कृष्ट फलंदाज म्हणून 5-5 हजार रुपयाचं पारितोषिक आहे आणि प्रत्येक मॅचला मॅन ऑफ मॅच म्हणून सन्मान चिन्ह देण्यात येणार आहे. आमचा एवढाच उद्देश आहे की मराठा प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धा घेण्याचा की मराठा समाजातील सोलापूर शहर व जिल्ह्यातील क्रिकेट खेळाडूंना एक प्लॅटफॉर्म मिळावा आणि एकत्र येण्याची संधी मिळावी, याच उद्देशाने आम्ही ही स्पर्धा घेत आहे. आणि या स्पर्धेमध्ये जवळपास 256 खेळाडूंनी, सोलापूर शहर जिल्ह्यातील खेळाडूंनी सहभाग नोंदवलेला आहे. सोलापूर शहरामध्ये 8 संघ केलेले आहेत आणि सोलापूर ग्रामीणचे 8 संघ केलेले आहेत. त्यामधून आम्ही एक एक संघ, सोलापूर शहरातून एक संघ फायनलला येईल आणि ग्रामीणमधून एक संघ फायनलला येईल, अशी आम्ही सर्वांना संधी उपलब्ध करून देण्याचा आमचा प्रयत्न आहे. सोलापूर शहर व जिल्ह्यातील जवळपास सर्व आम्हाला लोकांनी, मराठा समाजातील लोकांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे या स्पर्धेकरिता, त्याबद्दल मी आपल्या माध्यमातून त्यांना धन्यवाद मानतो.
किती तारखेला आणि कुठं आहे?
26 तारखेला उद्घाटन होणार आहे आणि 30 तारखेला बक्षीस समारंभ होणार आहे. शासकीय मैदान नेहरू नगर सोलापूर येथे याच क्रिकेट स्पर्धा होणार आहे.
या सर्व खेळाडूंना किट प्राध्यापक शिवाजी सावंत यांच्याकडून देण्यात आलेले आहे. या स्पर्धेमध्ये प्रथम पारितोषिक 1 लाख रुपयाचं आहे. द्वितीय पारितोषिक 51,000 रुपयाचं शुभम भोसले यांच्या वतीनं देण्यात आलं आहे, तर तृतीय पारितोषिक 25,000चे विजय कोकाटे मोहोळ यांच्या वतीनं देण्यात आलं आहे. या पत्रकार परिषदेला राम साठे, शंकर पवार, सागर गव्हाणे, रोहित जाधव, प्राध्यापक अश्विन नागणे यांच्यासह मराठा प्रीमियर लीगचे पदाधिकारी उपस्थित होते.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.